जय भीम मित्रांनो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पनला आपल्या देशातून आपल्याला, आपल्या समाजाला सोडून गेले. त्यांचा महापरिनिर्वाण झाला आणि त्यानंतरही त्यांची आठवण ही आम्हाला आजची परिस्थिती पाहून खूप आठवते. त्यांची आठवण येते की आजची ही आजचा हा जो युग आहे, आजची ही परिस्थिती आहे परिस्थिती आहे आजची ही दयनीय परिस्थिती आहे, ती बाबासाहेबांनी कशी हाता हाताळली असती. आज बाबासाहेबांनी त्या काळामध्ये जो संघर्ष केला तो संघर्ष आज आपल्यापर्यंत आहे नाही, तेवढा मोठा संघर्ष नाही आहे, तरीही आज आम्हाला बाबासाहेबांची आठवण येते. त्यासाठी प्रकाशलाल पाटणकर लोकगीतकार, भीमगीतकार यांनी एक खूप दिवसापूर्वी एक गीत लिहिला होता आणि तो सादर केला होता. तो गीत मी तुमच्या तुमच्यापुढे सादर करू पाहत आहे. दशा पाहुनिया जनाची, मला याद येते भीमाची. दशा पाहुनिया जनाची, मला याद येते भीमाची. असा धावनी पुढे होऊनी, असा धावनी पुढे होऊनी, कोण देईल अश्रू पुसुनी. दशा पाहुनिया जनाची, मला याद येते भीमाची. आ आ आ बनूनिया माय बापू आमचा, भीम आम्हाला पुरवडीत होता. धाव घेऊनी संकटाच्या समयी, भीम आम्हाला सांभाळीत होता. ठेवा थोडी ही जात अन राखाई मान, खुर्चीसाठी का बसता रुसुनी. दशा पाहुनिया जनाची, मला याद येते भीमाची. आ आ आ कुठे वस्ती गरिबांची जळते, कुठे अपमान पुतळ्याचा होतो, कुणी आया बहिणींना छळते, कुणी संविधान बदलाया पाहतो, करण्या वैऱ्यावर मात्यांना मारायाला, करण्या वैऱ्यावर मात्यांना मारायाला, कोण येईल कंबर कसुनी, दशा पाहुनी या जनाची, मला याद येते भीमाची.